आजच्या शिवराज्याभिषेक दिवसाच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवण्यासाठी आपल्या शाळेचे सन्माननीय पर्यवेक्षक आदरणीय विजय भांबरे सर हे उपस्थित झालेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांच्यासोबत सकाळ अधिवेशनाचे प्रमुख आमचे मित्र श्री सुनील जाधव सर, ज्येष्ठ कला शिक्षक श्री शिवदास वाघ सर, ज्यांचा आज वाढदिवस सुद्धा आहे, असे मान्यवर शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत. आणि आजच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या कार्यक्रमाच्या वक्त्या आपल्या शाळेतील इतिहासाच्या अनुभवी शिक्षिका आशा पवार मॅडम यांना मी विनंती करतो, त्यांनीही विचार मंचावर आसनस्थ व्हायचं आहे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप असं कोणीतरी म्हटलेलं आहे आणि खरोखरच आहे. आज आधुनिक काळामध्ये आपण जगत आहोत. सुलतानशाही, मुघलशाही, हुकुमशाही सर्व संपलेलं आहे आणि लोकशाही युगामध्ये आपण श्वास घेत आहोत. पण 350 वर्षापूर्वीचा भारत, 350 वर्षापूर्वीचा भारत जर याच्यावर प्रकाश टाकला तर सर्वसामान्यांचं जीवन अत्यंत विस्कळीत झालेलं होतं आणि महाराष्ट्राची स्थिती तर अत्यंत विषम होती. मराठी मुलूक हा सुलतानशाहीचा गुलाम होता. पाच पाच सुलतानशाहींना एकट्याने झुंज देऊन ज्या महान महामानवाने या मराठी मुलखामध्ये मराठ्यांचं, बहुजनांचं साम्राज्य निर्माण केलं, तो म्हणजे तुमच्या आमच्या मनातील, आमच्या गळ्यातील ताईत श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज शिवराज्याभिषेक दिवस आहे. 350 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर त्यानिमित्त आपण विद्यार्थ्यांना प्रबोधन करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी हा छोटे खाने असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी मान्यवरांना विनंती करतो, कार्यक्रमाच्या रूपरेषेप्रमाणे आपण प्रथम आदर्शांचं पूजन करूया. कृपया सर्वांनी प्रस्थान करावं आणि शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करावं. 1596 या घटनेला आज बरोबर 350 वर्ष पूर्ण होत आहे. सध्या शालिवाहन शके 1946 सुरू आहे आणि आजचा दिवस सुद्धा ज्येष्ठ त्रयोदशी आहे.
आणि या 350 वर्षाच्या काळानंतर या आधुनिक काळात आज पुन्हा आपण छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला पुनर्जीवित करत आहोत. कारण उद्देश एकच आहे की आधुनिक काळातील विद्यार्थ्यांना छत्रपती शिवराय कोण होते, त्यांचं कार्य काय होतं हे माहीत व्हावं. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमासाठी या संपूर्ण शिवराज्याभिषेकावर प्रकाश टाकण्यासाठी ज्या वक्त्या आम्हाला लाभलेल्या आहेत त्यांचं प्रथम स्वागत होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी आमचे आदरणीय पर्यवेक्षक विजय भामरे सर यांना विनंती करतो की त्यांनी आशा पवार मॅडम यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. आदर्श राजा तोच असतो जो सामान्य जनतेच्या मनातील भावभावना ओळखून पुढील दिशेने मार्गक्रमण करीत असतो. तर असा आमचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज होता. यानंतर आपण आजच्या रीतसर व्याख्यानाला सुरुवात करूया. मी आशा पवार मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी शिवराज्याभिषेक दिवस याविषयी थोडक्यात आणि सोप्या भाषेत आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. छत्रपती शिवाजी महाराज हे जे तीन शब्द आहेत ना, या तीन शब्दांच्या मागे अनेक वर्षाचा इतिहास आहे, अनेक वर्षांचा संघर्ष आहे. आज आपण सुखी आहोत विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या आईवडिलांच्या छत्रछायेखाली वागत आहोत. पण जरा विचार करा, चारही बाजूला सुलतानशाही, विजापूरचा आदिलशाह, अहमदनगरचा निजामशाह, गोवळकोंड्याचा कुतुबशाह, मुघल, अरे चारही बाजूला सर्व शत्रू आणि यांच्यामध्ये आमचे शिवराय आणि मावळे. काय वाघाचं जिगर असेल त्या शिवरायांचं, कल्पना करा. आपण गुलाम होतो, हा मराठी मुलूक गुलाम होता. या गुलामीतून मुक्त करणारा हा महापुरुष शिवाजी महाराज. वाघ सरांना मी विनंती करतो 2 मिनिटात त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. वाघ सरांकडे इतिहासाचा भरपूर साठा आहे, वेळ कमी आहे, त्यांना बोलायला लागले की भरपूर बोलतील, पण त्यांचा उत्साह पाहून 2 शब्द, 2 वाक्य पंक्ती मी सादर करतो आणि मग आपण अध्यक्षीय मनोगताकडे जाऊया. उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव, गाडीली ती मुघलशाही केला वर्मी घाव. उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव, गाडीली ती मुघलशाही केला वर्मी घाव. इतिहासात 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 अजरामर, माझ्या शिवबांचं नाव. बोला शिवराय छत्रपती शिवराय, बोला शिवराय छत्रपती शिवराय. अध्यक्ष मनोगत आदरणीय भामरे सर व्यक्त करतील, मी अशी विनंती करतो.